बघा इकडे गौरी आहे. मित्रा जवळ येतात, कावली बनायले. कावली बरीच आहे. रोशनने तर पूर्ण मार्केट जाम केलंय, कारण की ट्रेनचा नाही आवाज तेवढा, त्याच्या गुरण्याचा आवाज आहे. बघा तुम्ही, जाम मार्केट जाम. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर आजची ब्लॉगिंगची सुरुवात करतोय मी 9:30ला, कारण की तो विषय असा आहे, मी चाललोय गोव्याला, पहिल्यांदाच चाललोय. तर आमची रात्री 1ची ट्रेन आहे. आम्ही चौघच जण चाललोय. मी आहे, रोशन आहे, विनायक आहे, मानव आहे. तर बॅग वगैरे सर्व काही भरले. तर आता आम्ही 12ला आम्ही इथून निघू डायरेक्ट ठाणा स्टेशनला. ठाण्यावरून आमची ट्रेन आहे डायरेक्ट गोवा. मंडळी, आता आम्ही निघतोय. निघता निघता पाऊस पण आलाय खूप, म्हणून टाइम झाला.
मागवली आली.
12 वाजले आता, 11:45. कल्पेश सोडायला आलेत आपल्याला. मानव पण रेडी झालाय.
ठीक आहे मानव.
तर बघू आता रिक्षा भेटतान का लवकर, नाही तर आम्हाला टाइम होईल.
आहे का इकडे? आहे ना.
बघा पाऊस.
एकाला मला ठेवली.
तर मंडळी, आता रिक्षा पण भेटलेली आहेत आम्हाला. आता डायरेक्ट ठाणा स्टेशनला भेटूया आपण.
4 2 4 को भाई.
आपल्याला सोडायला बघा कोण कोण आले. चला मग बाबांना भेटू. मंडळी, आता आम्ही पोहोचलोय ठाणा स्टेशनला. आता आमची 1:10ची ट्रेन आहे इथून ठाण्यावरून. तर डायरेक्ट आम्ही पोहोचू उद्या.
गोव्याला.
उद्या 1लाच पोहोचू आम्ही दुपारी. काय बोलतोय मानव?
काय नाही, खूप आनंद आनंद झाले बस, तुझा काय.
आज पाऊस पण खूप आहे.
पावसाचे मुलं आनंद म्हणजे भिजलोय भिजलोय म्हणून, नाहीतर नाही.
हा का? मंडळी, आमच्या सोबत झालेले गेम. 1 तास ट्रेन लेट आहे, तोपर्यंत आम्हाला असंच बसून राहायला लागणार आहे. रोशन पण तिथे बसलाय. रोशन काय काय दिलं दिसल व्हाईट शर्ट, टी शर्ट. मंडळी, जवळजवळ 1.5 तासाने आमची गाडी आलेली आहे. आता जातो आणि डायरेक्ट झोपतोय, कारण की मला पण खूप झोप आली.
खूप बेकार झोप आहे.
1.5 तास लागलं गाडीला. माझ्या काय बोलतोय मग रोशन?
काय नाही रे ब्रो.
चला मग आता डायरेक्ट आता आपण. तर मंडळी, आता आम्ही झोपतोय.
वरती
मला टेरेस चालला का?
टेरेस आता भाई डायरेक्ट झोपते मी.
टेरेस येऊ लागतंय पण
बघू कसं
काय आहे ना स्टँड, काय काय मला रोशन तो आहे वाजना
येऊ पण चालला टेरेसवर. तर काहीच गुड नाईट, भेटू आपण उद्या डायरेक्ट.
बरोबर ते
अंतराचं काम चालू आहे.
झालेलं आहे.
मला झाला का अतरून अतरून
की जमत नाही.
घरात आतरले का? माझा मी करतोय मी, टाइमपास नको. झोपायच्या आधी आपण स्वीट खाऊया. बर्फी कोण दिलंय? बर्फी कोण दिलंय? हा,
तुमची अंजुताई.
आमच्या आजूताईने बर्फी दिले. हा मानव,
माणूस स्वीट काय खाते?
मंडळी, गुड नाईट. भेटू आपण डायरेक्ट आता उद्या. झोपतोय, 2 वाजलेत. बकासूर बा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आवरे जोरश घोराचा आवाज बघ, घोराचा. Good morning public.
Very good morning.
आता बाहेरचा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला. आपले फलटण झोपले, मानव पण झोपलाय. हा डेंजर गुरु होता, तुम्हाला दाखवीन मी. काल 8चा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला मंडळी. बघू शकताय. कुठला स्टेशन आहे ते समजत नाही अजून मला, कारण की तिथं नावच नाही कुठं. तिथं लांब आहे, मला दिसत नाही लांबचा. आम्हाला पोचायला 1 वाजणार आहेत. रोशनने तर पूर्ण मार्केट जाम केलंय, कारण की ट्रेनचा नाही आवाज तेवढा, त्याच्या गुरण्याचा आवाज आहे. बघा तुम्ही, जाम मार्केट जाम केले रोशन. पब्लिक आहे ना.
मार्केट हलवलं साहेब, मार्केट हलवलं साहेब त्यांनी.
हा पूर्ण मार्केट, पूर्ण डब्बा हलवलाय त्यांनी, डब्बा. यांना यांना बाथरूम मध्ये बांधायला लागले.
याला तिकडे रुमान एकट्याला बांधून ठेवायचा.
विनायक, सगळेजण उठले आता. आपला भाई पण उठले. याने अख्खा डब्बा. बाहेरचा व्ह्यू बघा.
ए बाई, बराच झोपलो ना मी 10 वाजता.
एक नंबर आहे भाई.
घरामध्ये 5ला उठतो. किती वेळा उठले अहो?
तुम्ही तर मार्केट मार्केट जाम केलं अख्खं.
मी तीन वेळा उठवला तुला.
आपली ट्रेन आता डिझेल भरायला थांबलेली आहे. बघू
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
शकताय तुम्ही पुढे. काय काय आहे? कंच अडवली.
आठवली.
आम्ही हवा अडवलीला. रोशन,
नाही दादा, खाऊ का?
काय बिस्किट खातोय तर मला खाऊन दे. ट्रेन मधली कॉफी मारतोय आता.
इकडे नाही लावायचं, तिकडे लावायचे ते घराजवळ.
मानवने घेतलंय मॅगी.
तुम्ही काय सांगला का इकडे लावतो समीर संजय घराच्या
हॅलो,
या मग तुम्ही
पुढे.
आहे ना.
पण प्यायला.
का ठेवू?
तर मंडळी, ठाण्यावरून आता जस्ट आम्ही सिव्हिल स्टेशनला पोचलोय. तर आमची 1.5 तास ट्रेन लेट होती म्हणून आम्हाला टाइम झाला. आता वाजले 3. तर आता आम्ही व्हॅन करून आमच्या हॉटेलला जातोय. मग चला जाऊ हॉटेल. मंडळी, आपल्याला या टॅक्सीने जायचं आहे आपल्या हॉटेलला. तर पाय सर्वात आधी बॅगी टाकतोय आता आम्ही. या टॅक्सीचा आमच्याकडून घेतल्यात 900 रुपये. हा.
कोंबडा पण आहे.
म्हणजे
ओके, डन.
लॉन्च नाही तो यो लॉन्च तो ते सगळंच असतं.
Oh my God.
ही फिलिंग एक नंबर आहे इथे.
हे बघ
मानव हिरो, बैठ बैठ.
बैठ बेटा बैठ.
ये हमारा गाडी का म्हणून
बैठ जा, बैठ जा. ओ नाईस क्लायमेट.
ओके.
बरेच जोर शापटले हो.
थांब पाय कर.
सांगा ना, लोकेशन दिलं असतं ना बघायला माहिती नाही. हा ना, तिथलंच नाही होता ते म्हणजे
हय हय, तुझी ड्युटी आसतना मागीर ते आमचो पेन्नींग उरतलें ना मग.
तुम्हाला मध्ये बंगला आहे बघ.
तर मंडळी, आपल्या इथे रूम आहे. चला बघूया कसं आहे रूम सर्वात. हा आहे आमचा हॉटेल. तर बघू शकताय, स्विमिंग पूल तर कामातून गेलाय. तर आम्ही फ्रेश होतो. रोशन.
हाय.
2 BHK आहे.
माझी अगली बार बहुत पैसा ठीक आहे, ठीक आहे.
तुझी कंची. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतर. आता आम्ही फ्रेश होतोय. चला मग, तडा बाय. मित्रांनो, आम्ही बसलो आता जेवायला. घरूनच कोंबडा बनवून आणलेला आम्ही. आम्हाला माहिती आहे टाइम होणार आहे. भाकरी पण आणलेल्या. तर जेवतो आणि भेटतो आपण नंतर. चला मग. तर मंडळी, आता आम्ही झालो रेडी. तर आता थोडीफार शॉपिंग पण करायची आहे, फिरायचं पण आहे बीचवर. तर आता आम्ही सर्वात आधी इथून बाईक घेतोय.
विनायक एक कर रे फोटो.
चल तो बोलवते. इथे रेंटवर बाईक असतात. एक दिवसाचे काय किती?
300, 300 का 350 घेतात.
300 का 350 असतात एक दिवसाचे. तर ती बाईक घेतो पहिला आम्ही आणि फिरतोय. कुठे कुठे जायचं ते आपला ब्रो नेईल तिथे जायचं आहे आपल्याला, कारण की मी फर्स्ट टाइम आलोय. चला मग जाऊ.
उद्या नाही व्हिडिओ निघालायचे. अरे व्हिडिओ का
ही गाडी घेऊन जायचं आहे. सर्वात आधी आपण हिचा व्हिडिओ काढायची, कारण की आपण नेतोय, अगोदरच तिला काय झालं असेल तर आपल्यावर येईल. म्हणून पहिला सेफ्टीमध्ये व्हिडिओ काढायला लागते आपल्याला. मानव तर पूर्ण हिरो दिसते बाई. गॉगल घालते, गॉगल घालते. कडक रे भाई.
पहिल्यापासून हिरो होता.
अरे कहना क्या चाहते हो?
मानव हिरोच आहे भाई.
अजून कपडा घालायला नाही मी बाईक टाकतो.
रोशन व्हिडिओ काढते गाडीचे. मी मंडळी, एक गाडी घेतली आम्ही, आता दुसरी गाडी घ्यायची आहे. रोशन गेले पुढं.
हेल्मेट नीट घाल.
थांब मग मला नको.
रोशन पण आलेला आहे. दोन गाड्या झाल्या आमच्या. आता सर्वात आधी आम्ही जाणार आहे
पेट्रोल पंपावर.
पेट्रोल पंपला पेट्रोल भरायचं आहे आता. त्याच्यानंतर आपण बीचला जायला. सर्वात आधी आम्ही चाललोय परा रोडला, म्हणजे माझ्या रोडला. तर तिकडे जाऊया. किती मिनिटं लागतील तिकडे यायला आपल्याला?
10 मिनिटं.
10 मिनिटं माझ्या नावाच्या रोडला, कारण की मी तिथे जाणं खूप काय केलंय. चला मग. Very nice bro. अयोनीचा पलवते गाडी मुद्दामून. तर मित्रांनो, आपण पोचलो आता परा रोडला. तर इथे थोडी आपण फोटोशूट पण करू. चांगला व्ह्यू आहे, बघू शकताय तुम्ही. फोटोशूट चालू आहे ऑनली. थांब अजून पुरे तिकडे मधीन मधीन त्या गाडीने त्या. काय बोलते मग मंडळी, पहिला आपण काय जात होता माहिती का? बीचला जायचं होता, कारण की सनसेट गेला तर वाया. चला आता इथं आलोय, इथून जवळ आहे का बीच? तर आता फोटोशूट करतोय आम्ही सगळे. इथं इथं बघा,
जवळ आहे ना बीच.
इकडे बघा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही पाऱ्यामध्ये आलो फोटोशूटसाठी आणि खूप लोक आहेत तिथं, बघू शकता.
खबर का जवळ काय काय चालली?
एन्जॉयमेंट.
नारियल पाणी.
हा, मुश्किल नाही.
ब्लॉगिंग. तोडलं.
हे मलाई बाकी आहे त्याचे.
मलाई मलाई काय कर. आहा, नारळ पाणी. आहा, अमृत अमृत.
आपले घर नारळ पण गोर असते म्हणून जरा कुचट आहे.
नाही नाही, ह्यो अमृत आहे, अमृत आहे.
बरोबर लागते ना.
काहीच अमृत पितोय आम्ही.
झाला ना?
या व्ह्यू मध्ये बघू शकताय तुम्ही. चल.
इकडे.
मलाई बी आहे गाईज, देख सकते. ही मलाई जाम पातळ आहे म्हणून एक मलाई खायची मजाच वेगळी आहे, तर ती खातोय आम्ही. पातळ आहे. मंडळी, आता आम्ही चाललोय बीचला. कुठल्या बीचला चाललोय ते मला माहिती नाही.
तिने ठेव
चला जाऊ, तिथे जाऊ.
ती घराची आहे.
घराची चावी आहे माझ्या होत नको, माझ्या जाम लूज आहे या काम. जीन्सच्या पॅन्टीत ठेव ना ही चावी. चल गाईज, भेटू आपण डायरेक्ट बीचवर. पित्रांना कावली पाहिजे असतील तर इकडे जेवायला लागलं आपल्याला. कावली बघा इकडे गौरी आहेत. पित्रा जवळ येतात, कावली बनायले. कावली बरीच आहे. तर आम्ही थोड्याच टायमाने बीचवर पोहोचू. जवळच आहे, 2 मिनिटाचा रस्ता आहे. मंडळी, आता आम्ही आलोय बागा बीचवर. तर क्राऊड बघा, क्राऊड. आम्ही थोडा लेट झालोय कारण की आता सनसेट पण गेलेलं आहे. तर चला, तुम्हाला दाखवायचं तर दाखवणारच आहे. मानव मानव हिरो दिसते बाई. मानव डायरेक्ट ड्रेसिंग चेंज केली बघा जागेवरच.
पॅन्ट घातली तुला.
हो का?
हे अंगा लागला होता.
आले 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 आले.
काय आवाज नाही करत नव्हती.
चला
फोटो आता काय चांगली होती काय सांगत.
सगळा येईल. चल, तुम्हाला दाखवतो. तर मी कंच फोटो काढत नाही. त्याला फुल फुल फोटो काढून जायलं आमचं. दाखवतो तुम्हाला नंतर. पक्का फोटो काढला. आता आम्ही जातो घरी. काय बोलतो मग मानव?
मस्त, एकदम मस्त फोटो आले बरं.
बघू आता. माझं यांनी बरोबर नाही करला, एक पण नाही बरोबर करला यांनी फोटो.
सगळे फोटो बरोबर काढले.
काय हा?
सगळे फोटो बरोबर काढले.
आम्ही आलोय घरी, सामान वगैरे सर्व काही घेऊन आलोय, कारण की आम्हाला राहायचं आहे 4 दिवस, 4 नाईट काढायचे तिथं, म्हणून अंडी वगैरे सर्व काही घेऊन आलोय. मंडळी आता थांब, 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 थांब. तर मंडळी, आता आम्ही चाललोय कसिनो मध्ये.
ड्रेसिंग बघ.
कुठे जायचं आपल्या भावा?
लँड कसिनो मध्ये.
लँड कसिनो मध्ये. चला मग डायरेक्ट तिथेच भेटू आपण. आता आमच्या गाड्या काढतो आम्ही पार्किंग मधून.
ही आपली गाडी आहे.
आपली गाडी कुठे? हेल्मेट घालायला लागेल का आता पण?
ठीक आहे. ही आपली
हेल्मेट लागेल, हेल्मेट काढून.
चला पब्लिक, भेटू तिथेच डायरेक्ट.
आपली आपली तर दाखव, आपली दाखव.
हो, माणूस गाडी बघा. चला, आता आम्ही कसिनो मध्ये एंट्री करतोय. हा आहे अरे झालं या काय दिसत रे?
हो सर, चल.
कसिनो मध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही, आम्ही वॉशरूम मध्ये काढतोय. तर मंडळी, आम्ही कसिनो मधल्या संगीत खुर्ची खेळून आम्ही परफेक्ट 5ला आलोय घरी. तर आता आपण भेटूया उद्याच्या भागला. चला मग, टाटा, बाय, गुड नाईट.